छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा, आऊसाहेब जिजाबाईंचं मार्गदर्शन आणि शहाजी राजे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची कथा, जी आपल्या इतिहासाच्या पानात सोन्याच्या अक्षरांनी लिहिली गेली आहे. ही कथा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्यांच्या आऊसाहेब जिजाबाईंची. चला तर मग या अद्भुत शौर्यगाथेची सुरुवात करूया. 1636 मध्ये विजापूरच्या आदिलशाही सल्तनतने दक्षिण भारतातील अनेक राज्यांवर आक्रमण सुरू केले. त्यावेळी विजापूर ही एक शक्तिशाली सल्तनत बनली होती आणि त्याचवेळी शहाजी राजे, जे मुघल साम्राज्याचे एक बंडखोर सरदार होते, विजापूरच्या मदतीने मुघलांविरुद्ध लढत होते. शहाजी राजे हे एक अत्यंत धाडसी आणि धोरणी राजे होते, पण त्यांच्या मोहिमा मुघलांविरुद्ध पुन्हा पुन्हा अयशस्वी ठरल्या. त्यामुळे शहाजीराजे आणि त्यांच्या कुटुंबाला नेहमीच आपले घर आणि किल्ले सोडून इकडून तिकडे जावे लागे. मात्र त्यांच्या या संघर्षातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या भविष्यातील महान शौर्याची बीजे तयार होऊ लागली. 1636मध्ये शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाही सेवेत रुजू झाले आणि त्यांना पुण्याची जहागिरी मिळाली. शहाजीराजे पुण्यात स्थायिक झाले आणि त्यांची पत्नी जिजाबाई लहान शिवाजी महाराजांसोबत पुण्यात राहायला आल्या. पुण्याची स्थिती अत्यंत दुरवस्थेत होती, पण जिजाबाईंनी त्या परिस्थितीला एक नवीन दिशा दिली. जिजाबाईंनी स्वतःसुद्धा शेतात काम करून एक प्रतीक म्हणून सोन्याच्या मुलाम्याचा नांगर फिरवला आणि पुण्याची पुनर्स्थापना सुरू केली. त्याचवेळी त्यांनी शिवाजी महाराजांना योग्य मार्गदर्शन दिलं आणि त्यांचे आद्य गुरु म्हणून त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका ठरली. शिवाजी महाराज लहान असतानाही जिजाबाईंनी त्यांना उत्तम शिक्षण दिलं आणि त्यांचे आचारधर्म समजावले. त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर जिजाबाईंनी दिलेले मार्गदर्शन हे शिवाजी महाराजांच्या महान कार्याची बीजं ठरली. आऊसाहेब जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेचे स्वप्न दाखवले आणि त्यांचं धैर्य वाढवलं. जिजाबाईंच्या प्रेरणांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूर सरकारच्या विरोधात आपला पहिला संघर्ष सुरू केला, जो इतिहासात महत्त्वाचा ठरला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेसाठीचा संघर्ष आणि जिजाबाईंचं अनमोल मार्गदर्शन आपल्याला प्रेरणा देतं. या दोघांच्या शौर्यगाथेचा इतिहास आजही आपल्याला शिकवतो की कधीही हार मानू नका आणि प्रत्येक लढाईत विजयाचा विश्वास ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील कथेत भेटूया. जय भवानी, जय शिवराय.